गोरेगावच्या बंद पडलेल्या आरे डेअरीत फिरतायत भूतं. मध्यरात्री मुलं फिरतायत आरे डेअरीत. सोशल मीडियावर व्हिडिओ केले व्हायरल. नेमकी सत्य परिस्थिती काय जाणून घेऊयात. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्यात काही तरुण मुलं गोरेगावमधील बंद पडलेल्या आरे डेअरी सायन्स इन्स्टिट्यूटमध्ये घुसखोरी करताना दिसतायत. पाच सप्टेंबरला हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. याला लाखो व्ह्यूजही मिळाले. या व्हायरल व्हिडिओत मध्यरात्रीच्या सुमारास बाईकवरून काही मुलांचा घोळका येतो. ही मुलं डेअरी सायन्स इन्स्टिट्यूटचे शटर उघडतात, आत घुसतात आणि लॅबसारख्या दिसणाऱ्या ठिकाणी प्रवेश करतात. इथवर ते थांबले नाहीत तर तिथे असणारी जुनी कागदपत्र हाताळतात, फ्रीज उघडतात आणि या जागी भूत आहे असं भासवण्याचा प्रयत्न करतात. मात्र मुलांनी केलेल्या या चुकीमुळे यावर आता आरेमधील वन्यजीव प्रेमींकडून आक्षेप नोंदवण्यात आलाय.
आपण बघतोय हे डेअरी सायन्स म्हणून जागा आहे ही. इथे युजली कसं असतं की अगोदर इथे लोक राहायची आणि जे काय प्रोजेक्ट वर्क वगैरे व्हायचं ते इथे व्हायचं. आता कित्येक वर्षापासून ते बंद आहे, अबँडन्ड आहे. त्यामुळे कसं असतं की इथे ॲनिमलसाठी हायडआउट पॉईंट असल्यामुळे मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट होऊ शकते. म्हणजे उद्या एखादा लेपर्ड आतमध्ये बसलं असेल आणि कोण आता रात्रीच्या टायमाला आतमध्ये गेलं तर हाय पॉसिबिलिटीज आहे की मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टची शक्यता होऊ शकते. त्या व्यतिरिक्त आतमध्ये साप वगैरे असतात किंवा विंचू वगैरे असतात. त्यामध्ये कसं असतं आणि लोक इन्फ्लुएन्सर लोकांना हे असतं की हॉन्टेड प्लेस म्हणून प्रमोट करायला. इथे अजिबात असं काहीच नाही आहे, कारण की आम्ही फिरतो इथे. युजली हॉन्टेडपेक्षा जास्त भीती असेल ते मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टची असणार. उद्या काही अपघात झालं तर ते मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टचा होऊ शकतो आणि भूत फक्त नावाकरता आहे. मी विश्वास नाही म्हणत, सर्वांचं वैयक्तिक मत असेल त्यामध्ये, बट मला अजून काही असा भास झाला नाही आहे.
मुलांच्या अशा बेजबाबदार वागण्याने चुकीचा संदेश लोकांमध्ये पसरतोय. याचा त्रास वन्यजीव प्राण्यांनाही होतोय. आरेमधील अनेक जुन्या बंद पडलेल्या इमारती आहेत, ज्यात मध्यरात्री बिबटे आणि सापांचा वावर असतो. इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरील भूतकथेच्या व्हिडिओंमध्ये अनेकदा दाखवल्या जाणाऱ्या आरेमधील अनेक ठिकाणांपैकी एक ठिकाण म्हणजे टीचिंग डेअरी. गेल्या काही वर्षात या जागी शूटिंगचं प्रमाण वाढलंय. यामुळे घुसखोर आणि वन्यजीव दोघांनाही धोका निर्माण होण्याची शक्यता आहे.
हे जे स्ट्रक्चर आहे ते आरे सी ओच्या अंडरमध्ये आहे, बट इथे कोऑर्डिनेशन करून आरे पोलीस स्टेशन, मग फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि आरे सी ई ओ ऑफिस हे तिघांनी मिळून कोऑर्डिनेशन करून, कोलॅबरेशन करून इकडे जर पेट्रोलिंग वाढवली तर जे कोणी येतात मॅक्सिमम ते वीकेंड्सला येतात, रात्रीच्या टायमाला येतात. त्या टायमाला जर आपण हे सगळं वाढवून घेतलं पेट्रोलिंग वगैरे तर शक्यता कमी आहे की असे इन्फ्लुएन्सर फेक न्यूज पसरवण्याची.
सध्या यावर तोडगा म्हणून आरेच्या सीईओंनी आरे पोलीस आणि वन विभागाला रात्री गस्त वाढवण्याचा आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.